हे कोणाचा बाप सुद्धा आमच्याकडून हिसकावून घेऊ शकत नाही. हा तुमचा विचार आहे. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. हे कोणाचा बाप सुद्धा आमच्याकडून हिसकावून घेऊ शकत नाही. हा तुमचा विचार आहे.
डॉक्टर बाबासाहेबांनी संसदेनुसार आम्हाला आदिवासींना हा आरक्षण दिलेला आहे. या आरक्षणामध्ये आम्ही कोणाचीही घुसखोरी सहन करणार नाही, असा या ठिकाणी प्रतिक्रिया देण्यात आलेली आहे. फैयाज शेख, साम टीव्ही, पालघर, जव्हार.
आदिवासी दिनाचा, आदिवासी.
10-15 सेकंदाची ना लांब रॅलीची जरा ड्रोन शॉट पाहिजे होता अर्जंटमध्ये.
जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
बिरसा मुंडा की जय! नागोजी भांगरे की जय! टंट्या मामा की जय! भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सर्व समाजाच्या नेत्यांना माझी विनंती आहे की त्यांनी
नेमकं काय तुमचं आता जे मोर्चा काढला, नेमकं मागण्या काय आहेत तुमच्या?
धनगर समाजाच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे, एकदा नाही दोनदा दिलेला आहे. आता मराठा गॅजेटरमध्ये जी नोंद आहे ती नोंद जातीची आहे, जमातीची नाही. त्यामुळे त्याची मागणी अतिशय चुकीची आहे. आणि मागील काळामध्ये आम्ही सतत सांगत आलेलो आहे की धनगर समाजाची मागणी आणि बंजारा समाजाची मागणी, दोन्ही मागण्या अत्यंत चुकीच्या आहेत. या दोन्ही मागण्यांना संविधानामध्ये काहीही त्या ठिकाणी आधार नाही.
आणि विना आधार त्यांचे जे नेते आहेत ते समाजाची दिशाभूल करून आमच्या आदिवासी आरक्षणामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याचा आम्ही अत्यंत निषेध करतो. संपूर्ण राज्यामध्ये, देशभरामध्ये या विरोधामध्ये मोर्चे सुरू आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज जव्हार इथं आम्ही हा प्रचंड मोर्चा आयोजित केलेला आहे आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद आमच्या समाजाच्या त्या ठिकाणी लाभलेला आहे. सरकारने याची अत्यंत गंभीरपणे दखल घेऊन या दोन्ही समाजांचा त्यामध्ये समावेश करू नये अशी मागणी आम्ही सरकारकडे आपल्या माध्यमातून करत आहोत.
थोडं मध्ये घे ना, मध्ये सेंटरला घे.
काय सांगाल, हा जो मोर्चा निघालाय ना, आदिवासी समाजामध्ये धनगर समाज किंवा बंजारा समाज घुसखोरी करून पाहतोय, आमदार ह्या नात्याने तुम्ही काय बोलता?
आज या ठिकाणी आम्ही जो भव्य आणि दिव्य आदिवासी समाजाचा मोर्चा काढला आहे, हा बंजारा आणि धनगर समाज जो आमच्यामध्ये घुसू पाहत आहे त्याचा निषेध करण्यासाठी, त्याला विरोध करण्यासाठी हा आम्ही मोर्चा काढलेला आहे. आम्हाला जे दिलेली हे जे आरक्षण आहे हे घटनेने दिले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिले.
आज या ठिकाणी कुणालाही पाण्याला पैसे दिलेले नाही, कुणालाही आमंत्रण नाही, तरी स्वतःच्या हक्कासाठी, स्वतःच्या न्यायासाठी आज आपण खेड्यापाड्यातून या ठिकाणी आलात. मी आपल्या सगळ्यांचा जाहीर आभार मानतो. अशीच एकी, अशीच एकजूट आपल्याला भविष्यात ठेवावी लागेल, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय आदिवासी.
आदिवासी आरक्षण बचावाच्या मोर्चासाठी उपस्थित असलेले सर्व आदिवासी नेते, आमदार, खासदार, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, सरपंच सदस्य व माझ्या तमाम आदिवासी बांधवांनो, आज हा आपल्या आरक्षणावरती जे इतर समाज, बंजारा असो, धनगर असो, जे समाज टपलेले आहेत यांना विरोध करण्यासाठी हा मोर्चा आपण आयोजित केलेला आहे. आज हे जे समाज आहेत हे कुठल्या तरी गॅजेटच्या आधारे आपल्या समाजामध्ये घुसू पाहत आहेत. तर त्या समाजाला माझं सांगणं आहे, जर तुम्हाला गॅजेटच्या नुसार जर आरक्षण घ्यायचं असेल तर हैदराबादला जा. आमचा देश आहे तो संविधानानुसार चालतो, त्यामुळं ते तुम्हाला जर आरक्षण पाहिजे असेल तर हैदराबादला जाऊन घ्या. आमचा देश आहे हा संविधानानुसार चालतो, त्यामुळे कोणी आमच्या समाजामध्ये घुसखोरी करणार नाही याची आम्ही दक्षता घेऊ. आज आपल्या समाजावरती मोठं संकट आलेलं आहे. ज्या पेसा भरती आहेत त्या रखडलेल्या आहेत. ज्या पेसा भरती पूर्वीपासून 2014 ला लागू.
एकदा सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवूया. खरं म्हणजे आपल्या आदिवासींचं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं आणि या संविधानावरती संपूर्ण भारत देशाचा राज्यकारभार चालतो.
या संविधानाची शपथ घेऊन आमदार खासदार त्यांचं कामकाज पाहत असतात. मागच काही दिवसापूर्वी मराठ्यांनी आंदोलन केलं आणि त्यांची मागणी होती की हैदराबादच्या त्या निजामाचं गॅजेट लागू करा आणि मराठ्यांना आरक्षण द्या. मी त्या भानगडीत पडत नाही, परंतु तोच मुद्दा घेऊन बंजारा आणि तत्सम समाज त्या गॅजेटमध्ये काय आहे ते त्यांनाच माहीत आणि त्यांनी आदिवासींमध्ये आरक्षण मागलं. आपला समाज, आपला देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावरती चालतो, लोकशाही मानतो. आपण हैदराबादचं ते गॅजेट मानतो का? आम्हाला ते लागू पडतं का? आणि मग कुठला कायदा सांगतो बंजाराला आरक्षण द्या आदिवासींमध्ये? आणि म्हणून अतिशय चुकीची मागणी त्यांची आहे.